आज आपण खानदेशमध्ये बनवला जाणारा हा मसाले भात बनवतो आहे. बनवायला अगदी सोपा आहे, कारण की घरगुती साहित्यामध्येच म्हणजे मसाल्यांमध्येच हा मसाले भात अगदी झणझणीत आणि चमचमीत बनवून तयार होतो. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा, काही टिप्स दिलेल्या आहेत. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी कुकरमध्ये इथं मी 2 पळी इतकं तेल टाकून घेते आहे. तेल हलकंसं गरम झालं का यात 5 ते 7 काजू, 5 ते 7 बदाम हे हलकेसे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर 2 मिनटं यांना तेलात व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर यात मी थोडेसे मनुके टाकते आहे. मनुके टाकल्यामुळे ह्या मसाल्या भाताची चव अतिशय सुंदर लागते. तेलात हा मनुका चांगलाच फुललेला आहे. तर आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच तेलामध्ये जिरं आणि 2 तेजपान, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 हिरवी इलायची, 1 चक्री फूल टाकून तेलामध्ये परतून घेते. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 लांबट चिरलेली कांदेही टाकून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला हलकेसे गुलाबी रंगावर येतात तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता इथं मी कांदे परतून घेते तोपर्यंत अजून खानदेश भागामध्ये masala khichadi कशी बनवली जाते त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही नक्कीच बघा. आता यात काही भाजी टाकून घेऊया. तर इथं मी गाजर 1, त्यानंतर शिमला मिरची 1 असे जाडसर कापून टाकून घेतलेले आहेत. आता 2 मिनटं परतून झाल्यानंतर यात आपण एक मसाला टाकून घेणार आहोत. हा मसाला कसा बनवायचा आहे ते सांगते. तर इथं 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक, थोडंसं किसलेलं खोबरं आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर ही मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे आणि तो मसाला आपण ह्या मसाले भातासाठी वापरतो आहे. तर इथं हे वाटण हे छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर काही मसाले घालूया. तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि यात मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरते आहे साधारण 3 चमचे. तर आता हा सर्व मसाला तेलामध्ये छान परतून घेते 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर. आता हा मसाला व्यवस्थित शिजण्यासाठी यात मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मसाला हा व्यवस्थित शिजेल. 2 मिनिटानंतर बघू शकतात मसाल्यामधून तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली, म्हणजे परफेक्ट इथं आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता यात मी टाकून घेते आहे साधारण 2 वाटी इतका बासमती राईस. हा अर्ध्या तासापूर्वीच भिजत ठेवलेला होता म्हणून छान फुललेला आहे हा.
तर इथं मी हा तांदूळ टाकल्यानंतर लो फ्लेमवरच आपल्याला हा राईस हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा तुकडा होणार नाही एवढी काळजी घ्यायची आहे. तर इथं हा मिक्स करून झाल्यानंतर 2 वाटी तांदूळला साधारण 3 वाटी इतकं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे भाताला लवकर ही उकड येईल त्यासाठी. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्यायची आहे, जेव्हा ह्या भाताला उकड येईल तेव्हाच आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि बघू शकतात हलकीशी उकड यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा मिक्स करून झाल्यानंतर यात आता आपण तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही टाकून घेणार आहोत. भिजलेल्या तांदूळ घेतल्यामुळे ह्या मसाले भाताला पाणी हे कमी लागतं, त्यामुळे तांदूळ आणि पाणी हे अगदी व्यवस्थित प्रमाणातच घ्यायचं आहे. थोड्या वेळात बघू शकतात इथं चांगलीच उकड यायला सुरुवात झालेली आहे. मीडियम फ्लेमवर आता आपल्याला हे मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि साधारण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघू शकतात अतिशय सुंदर असा हा मसाले भात जो खानदेश भागामध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने बनवला जातो तो बनून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम हा मसाले भात, यावर मस्त अशी तुपाची धार अतिशय सुंदर लागते चवीला. तर तुम्ही सुद्धा खानदेश पद्धतीने हा मसाले भात नक्कीच बनवून बघा, घरात सगळ्यांनाच आवडेल एवढी मी गॅरंटी देते. कशी झाली आहे ही रेसिपी खानदेशी पद्धतीची हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.